नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी घरच्या साहित्यात बनणारा पिझ्झा, जो अतिशय हेल्दी पद्धतीने आपण बनवणार आहोत. घरच्या साहित्यात जरी बनवणार असलो तरी हा खूपच छान बनेल आणि त्याचसोबत पिझ्झा सॉस कसा बनवायचा हे पण आपण बघणार आहोत. तर बनवूयात पिझ्झा. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये अर्धी वाटी कोमट दूध घेतले आणि अर्धी वाटी कोमट पाणी. जास्त गरम पाण्याचा वापर आपल्याला बिलकुल नाही करायचा, कोमटच घ्यायचं आहे दोन्ही पण. आता याच्यामध्ये घालूया आपण इन्स्टंट ड्राय यीस्ट एक चमचा. याच्याऐवजी तुम्ही जर ॲक्टिव्ह ड्राय यीस्टचा वापर करत असाल तर ते झाकून पाच ते दहा मिनटं ठेवायचे, पण आपण इन्स्टंट ड्राय यीस्ट वापरल्यामुळे लगेच वापरायला घेऊ शकतो. आणि यीस्टऐवजी तुम्ही एक चमचा बेकिंग पावडर आणि वर वन फोर्थ चमचा खायचा सोडा हे मिक्स करून पिठासोबत चाळून घेऊन ते सुद्धा वापरू शकता. तर आता इथे मी एक चमचा साखर पण घातली आहे ह्याच्यामध्ये. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपण साईडला ठेवूयात. इथे मी तीन वाट्या गव्हाची कणिक घेतली आहे किंवा गव्हाचं पीठ घेतलं आहे, जे आपण दररोज पोळ्यांसाठी वापरतो ते. डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व प्रमाण देत आहे, तुम्हाला अडचण वाटल्यास तिथेही बघू शकता तुम्ही. गव्हाच्या कणकेपासून सुद्धा खूपच चांगल्या पद्धतीने पिझ्झा बेस आपण बनवू शकतो. फक्त इथे बारीक कणकेचा उपयोग करायचा आहे आणि चाळून घ्यायचं आहे. शक्यतो बारीक पिठाचा उपयोग करायचा आहे आपल्याला याच्यासाठी. आता याच्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. मी इथे साधारण एक चमचा मीठ घेतले. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया मीठ आणि कणिक, आणि थोडंसं मध्ये असं खोल भाग करून घेऊया. आणि आपण जे ईस्ट आणि दूध आणि पाण्याचं मिश्रण केलं आहे ते घालूया याच्यामध्ये. हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे मी एक वाटी ताकाचा उपयोग करणार आहे. जर दही असेल तर अर्धी वाटी घेतलं तरी चालेल. तर हे ताक याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता थोडं थोडं पाणी घालून असं कणिक मळायचं आहे, जास्त मळायचं नाही हे कणिक. आणि याच्यावर आपण आता दोन ते तीन चमचे तेल घालूया. हाताला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हाताला चिपकणार नाही कणिक मळताना. आणि अगदी हलक्या हाताने हे कणिक मळून ठेवायचं. हे खूप घट्ट नाही मळायचं आणि एकदम पातळ पण नाही. हे बघा अशा पद्धतीने.
आता याला आपण असं तेलाचा हात लावून झाकून ठेवूयात. हे एखाद्या उबदार ठिकाणी एक तासासाठी ठेवून द्यायचे आपल्याला पिझ्झा बेस बनवण्यासाठी. तर आता पिझ्झा सॉस बनवण्यासाठी इथे मी मीडियम तिखट ह्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. ह्या ओल्या मिरच्यांऐवजी तुम्ही सुक्या लाल मिरच्यांचासुद्धा वापर करू शकता. फक्त त्या दहा मिनटं भिजत घालून नंतर दोन ते तीन मिनटासाठी पाण्यात उकळवून घ्याव्या लागतील, म्हणजे नरम होतील आणि नंतर त्यांची पेस्ट बनवून घ्यावी लागेल. तर आता इथे आपण ओल्या मिरच्यांचा वापर करत असल्यामुळे ह्या आपण टोमॅटोसोबत भाजून घेऊयात. इथे मी छोट्या लाल टोमॅटोंचा वापर केला आहे. तुम्हाला मोठ्या टोमॅटोचा वापर करायचा असल्यास ते काट धुवून स्वच्छ कट करून घ्या. आता इथे पंधरा ते वीस लसूणच्या कळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा आपल्याला लागेल, तो आपण बारीक करून घेऊयात. आणि मिरच्यांचे पण मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेत. इथे मी दोन मीडियम कांदे पण चिरून घेतलेत. तर साईडला मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या मोठ्या चमच्यानी तीन चमचे तेल घालूया. हा सॉस बनवायला थोडंसं तेल जास्त लागेल आपल्याला, पण हा सॉस एकदा बनवल्यानंतर दहा ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये आरामात राहू शकतो. आणि फक्त पिझ्झावरच काय, पण तुम्ही पोळीसोबतसुद्धा ह्या सॉसला खाल्लं तर खूपच छान लागतो हा. पराठ्यासोबत किंवा स्नॅक्ससोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर आता आपण ह्या तेलामध्ये लसूण आणि कांदा घातला आहे. हा थोडासा नरम झाल्यानंतर आपण ज्या लाल मिरच्या कापून ठेवल्या होत्या त्या घालूयात. मिरच्यांना साधारण अर्धा मिनिट परतल्यानंतर जे आपण टोमॅटो धुवून ठेवले होते ते घालूया ह्याच्यामध्ये. ह्या छोट्या टोमॅटोंमुळे ह्या सॉसला लाल कलर खूपच छान येईल. साधारण अर्धा किलो असतील तर ह्याच्यामध्ये साधे दोन टोमॅटोसुद्धा मी चिरून घातलेत. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून ह्याच्यावर आपण झाकण ठेवू आणि दोन ते तीन मिनिट ह्याला शिजू द्यायचं, म्हणजे हे सॉफ्ट बनतील किंवा नरम पडतील. तर बघा दोन ते तीन मिनिटांनंतर एकदम व्यवस्थित शिजलेत हे. गॅस करूया बंद आणि आता यांना थोडंसं आपण गार होऊ देऊया. तर बघा गार झाल्यानंतर ह्याला मिक्सीमधून बारीक करून घेऊयात.
तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं हे मिश्रण घेऊन आपण बारीक करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने सर्व मिश्रण बारीक करून घेतले. हे ठेवूया साईडला. आता मी पॅनमध्ये एक चमचा तेल घेतले. जोपर्यंत टोमॅटो शिजत होते तोपर्यंत मी तीन सिमला मिर्च, तीन टोमॅटो हा असा मधला भाग काढून चिरून घेतला आहे आणि दोन मोठे कांदे. आता हे टोमॅटो आणि सिमला मिरची जी मधली आपण काढून ठेवली त्याची इतर भाजी करताना पण आपण उपयोग करू शकतो. तर हे सर्व अशा पद्धतीने कापून घ्यायचे. इथे मी एक मक्याचं कणीस पण दाणे काढून ठेवलेत आणि ह्या वाटाण्याच्या किंवा मटरच्या शेंगांना सोलून ठेवले. एक वाटी दाणे घेतलेत मटरचे. तर आता तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये घालूया कांदा. ह्या भाज्या आपल्याला खूप शिजवायच्या नाही आहेत, फक्त ह्या थोड्याशा सॉफ्ट झाल्या पाहिजे. सिमला मिर्च आणि नंतर टोमॅटो ह्याला मिक्स करून घेऊया. आता आपण घालूया हे मक्याचे दाणे ह्याच्यामध्ये. घरी जर पिझ्झा बनवला तर बघा बऱ्याचशा भाज्या खाण्यात जातात आपल्या. आता याच्यावर टाकूया एक चमचा मीठ, अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि इथे काळी मिर मिरी थोडीशी मी कुटून घेतली ती घातली अर्धा चमचा साधारण. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर आता हे बऱ्यापैकी सॉफ्ट झालेले किंवा नरम पडलेले आहेत. तर मी गॅस बंद केला आहे आणि याच्यावर घातले हे मटर किंवा वाटाण्याचे दाणे. तुम्ही ह्याच्याऐवजी अजूनही तुमच्या आवडत्या भाज्या पण ह्याच्यामध्ये घालू शकता. तर हे मिश्रण व्यवस्थित हे मिक्स करूया आणि लगेच एका भांड्यात काढून घेऊयात दुसरं, नाहीतर काय होईल की खूपच नरम बनेल, आपल्याला तसं नको आहे म्हणून लगेच आपण हे सर्व एका भांड्यात काढून ठेवले. आता त्याच पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घातले मी आणि मगाशी जे आपण टोमॅटो आणि लाल मिरचीची पेस्ट बनवली ती ह्याच्यामध्ये घालूयात. साधारण चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा मीठ घातले. तुम्ही जर साध्या टोमॅटोंचा वापर करत असाल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक चमचा साखर किंवा गूळ घातली तरी छान चव येते ह्या सॉसला.
आता इथे मी दोन चमचे व्हाईट व्हिनेगरचा वापर केला आहे. त्याच्यामुळे काय होईल की ह्याची चव पण वाढेल आणि हे लवकर खराब होणार नाही हा पिझ्झा सॉस. तुम्ही हा पिझ्झा सॉस आणि पिझ्झा बेस जर आदल्या दिवशी बनवून ठेवला तर तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा पिझ्झा बनवू शकता अगदी आरामात आणि तुम्हाला बनवायलाही सोपा वाटेल. तर साधारण पाच ते सात मिनिटानंतर हा पिझ्झा सॉस शिजला आहे आणि गार झाल्यानंतर हा एका डब्यात भरून ठेवला आहे मी. तर बघूया एका तासानंतर बघा आपलं पीठ व्यवस्थित फुललं आहे. याच्यामधली थोडीशी हवा आपण काढूया आणि असं हाताला कणिक लावून हे पीठ आपण थोडंसं मळून घ्यायचं आहे. मळताना इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची की याला खूप जोरजोरात नाही मळायचं, अगदी हलक्या हाताने बनवायचं आहे आपल्याला पिझ्झा बेस आणि हे कणिकसुद्धा. तर आपल्याला पाहिजे त्या साईजचे, म्हणजे आपल्याला जो साईज पिझ्झा बेसचा ठेवायचा आहे त्यानुसार आपण याचे गोळे बनवूयात अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने. तर अशा पद्धतीने आपले सर्व गोळे बनवून झालेत. आता आपण खाली थोडं थोडं पीठ टाकून किंवा कणिक टाकून ह्या गोळ्यांपासून पिझ्झा बेस बनवूयात. हे दोन पद्धतीने तुम्ही बनवू शकता, एक तर असं लाटण्याने हलक्या हाताने लाटून किंवा मग हाताने पण बनवू शकता तुम्ही. हे बघा, लाटण्याने एवढा जाड बनवायचा आहे आपल्याला. हाताने तुम्ही ह्या पद्धतीने बनवू शकता. तर आपले सर्व पिझ्झा बेस बनवून झालेत. आता हे आपण दहा मिनिटासाठी झाकून ठेवूयात, म्हणजे व्यवस्थित फुलून येतील. ह्याच्यावर आपण एक कापड टाकून याला दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून देऊयात. दहा मिनिटानंतर पॅनमध्ये मी थोडंसं तेल लावलं आहे. आता हे पिझ्झा बेस याच्यामध्ये घालायचा आणि याला एखाद्या टोकदार वस्तूने हलक्या हाताने असं होल्स करून घ्यायचे, म्हणजे आपला पिझ्झा बेस जो आहे तो फुगणार नाही. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे मी. आता ह्याच्यावर ठेवूया आपण झाकण.
साधारण अर्ध्या मिनिटानंतर आपण ह्यांना पलटवूया. व्यवस्थित भाजला हा पिझ्झा बेस आणि खूप व्यवस्थित फुलला आहे पण. तर आता जो मगाशी आपण पिझ्झा सॉस बनवला तो ह्याच्यावर घालूयात. ह्या पिझ्झा सॉसचा कलर बघा किती सुंदर आला आहे आणि चवीलाही खूपच छान बनतो. तुमच्याकडे जर वेळेची कमी असेल तर तुम्ही पिझ्झा बेस आणि पिझ्झा सॉस आदल्या दिवशीसुद्धा बनवून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी पिझ्झा बनवायला तुम्हाला थोडंसं सोपं जाईल. तर आपण आता घालूया ह्याच्यावर ज्या भाज्या आपण बनवून घेतल्या होत्या त्या. आता ह्याच्यावर टाकूया आपण चीज. तुम्हाला हवं असेल तेवढं चीज याच्यावर घाला. चीज घातल्यानंतर याच्यावर आपण झाकण ठेवूयात आणि एकदम लो फ्लेमवर याला अर्धा मिनिट होऊ द्यायचं. तर बघा आपला टेस्टी हेल्दी पद्धतीने बनवलेला घरी बनवलेला पिझ्झा एकदम तयार आहे. तुम्ही जर थोडीशी तयारी आदल्या दिवशी केली तर हा बनवायला तुम्हाला अगदी सोपा वाटेल. आपण बाहेरून तर नेहमीच ऑर्डर करतो पिझ्झा, पण ह्या पद्धतीने घरी नक्की करून बघा. तुम्हालाही करून खाऊ घालण्यात आनंद मिळेल आणि घरच्यांनासुद्धा खूप आवडेल. तर ह्या पद्धतीने पिझ्झा बनवा, खा आणि जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.